दोनशे चार Maval Vidhansabha मतदारसंघाचे लोकप्रिय पंढरीचे वारकरी आणि Maval विधानसभेचे मानकरी, खऱ्या अर्थानं आमच्या गावातील अध्यक्ष उमेश केदारी आणि भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष शत्रुघ्न धनवे बरेच काय बोललेत, मला काही ठेवलंच नाही बोलायला. विद्यमानवर बोलायला लागेल तेवढे आणि बापांना बोलायला इतके की लोक कंटाळून जातील, इतकी परिस्थिती आहे. बाप्पांना गेले तीस वर्षापूर्वी ते आजपर्यंत तळेगाव नगरपालिकेचे एक कार्यक्षम नगरसेवक म्हणून ते काम करतात. एक रुपयाचा भ्रष्टाचार नाही. एका कुठल्या तरी त्या हवालदारांनी पगारी पंटरनी तळेगावची एक क्लिप सकाळी काहीतरी पाठवली, त्यांना माझं जाहीर आव्हान आहे, बाप्पांनी भंडारी हॉस्पिटल ते त्या काळामध्ये जो ब्लॉकचा रस्ता केलाय ना, केसाच्या चौका इतका जर त्याला कुठे जर खालीवर झाला असेल, फुटपाथचा रस्ता केला तिथं.
चॅनलचं आहे, माझं चॅनलचं आहे, न्यूज चॅनलचं आहे.
त्यानंतर तळेगाव नगरपालिकेमध्ये जो वाढीव कर या सरकारने घातलेला होता त्या विरोधात सर्वजण सर्व नगरसेवक त्या ठिकाणी एकटवले गेले आणि अण्णांनी एक तडफदार त्या अधिकाऱ्यांना सुचवलं गेलं. असे अधिकारी घाबरले पाहिजेत आणि लोकांची कामं केली पाहिजेत. पण यांनी आपलं चुकीचं काहीतरी धरायचं. अण्णा दत्तोबा निंबळे, सुनील निंबळेचे वडील, त्या काळामध्ये हा रस्ता केलेला आणि ते रस्ते, आणि त्याच्यानंतर सभापती साहेब यांनी त्या टायमाला रस्ते केले. शत्रुघ्नांनी आजुलीच्या पुलाचं सांगितलं, पण बापनाथ साहेबांनी तिकोना पेठ ते तुंगीपर्यंत जेवढ्या साकव आणि पुलांची जेवढी कामं केली ना, त्याच्यानंतर मग रुपाली ताईंनी, नंतर स्वर्गीय दिगंबर दादांनी, नंतर बाळाभाऊंनी, आणि आता यांनी आपलं लाली पावडर लावायची आणि जगभर तमाशा केला असं दाखवायचं. काल सभापती साहेब तुम्ही होतेच, मी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली, आमदार साहेब म्हणून त्यांचा उल्लेख केला आपण. मग मला एकेरी भाषेत त्यांनी उल्लेख केला, माझ्या वडिलांनी अशा सतरंजे उचलल्या, तो स्वाभिमान त्यांचा होता म्हणून मला त्या ठिकाणी सभापती केलं. माझा बिलकुल एक रुपयाचं काम नाही आणि एक टक्का पण त्याच्यामध्ये मला श्रेय नाही. पण बोलताना काय बोलले तुम्हाला सर्वांना ज्ञात आहेत, अण्णाही सांगतील त्या ठिकाणी. आम्ही सांगतो, आमच्या धनवेवाडीमध्ये पांडुरंगाच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होता, सहजरित्या आम्ही अण्णांना बोलतो, अण्णा त्या ठिकाणी आले. आम्हाला अण्णांनी खऱ्या अर्थानं खरंच काही कमी नाही दिलेलं, परंतु तालुक्यामध्ये एक दिशा दाखवायची आणि चुकीचं काम करायचं. या ठिकाणी संजय वाघेरे महाविकास आघाडी, आणि श्रीरंगप्पा बारणे महायुती आपलं सर्वांचं ठरलं. मग ते पाच हजार मताधिक्याने आलं तर ते एक नंबरचं मतदान केलं तर ते भाजपने केलं असं. आणि अण्णांकडे जबाबदारी दिली ती तालुक्याची दिली आणि हा बाबा मुळशीत गेला, तिकडे होताना झाला, तिकडे समाधान अवतराला तिकडे गेला तर तिकडे होताना झाला. अशा अनेक ठिकाणी नाना काट्यांना पण पाडून आले ते. मी बऱ्याच ठिकाणी पाडापाडी ते करून आलेले आहेत. खऱ्या अर्थानं मी आमदार साहेबांना जाहीर आवाहन करतो. मी पवनानगर त्या ठिकाणी अण्णांचा त्या ठिकाणी रॅली होती, मी आमदार साहेब बोललो, अण्णा बोललो त्यांना, पण त्यांनी माझा एकेरीत कुणी कुणी उल्लेख पाहिला असेल ना, माझं जाहीर आव्हान आहे, मी तुम्हाला आता एकेरीत बोलतो. तुम्ही पण आमच्या गावात फिरताय, आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, आम्ही पण त्या पद्धतीने काम करतो, पण आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना तुम्ही ज्या टायमाला सोडून घाताल ना त्या टायमाला आमची पण तयारी आहे समोर समोर यायची. काल तुम्ही लोणावळा या ठिकाणी पाहिलं असेल, भारतीय जनता पार्टीचे एक युवक नेते रविअप्पा भेगडेंना या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी दमदाटी दिली. आंदर मावळामध्ये मारुती खानमोर या कार्यकर्त्याला त्यांच्या नातेवाईकांनी मारलं. आज माझ्यासारख्याला मारतील नाही, गोळ्या घालतील नाही, हे तुम्हाला माहिती आहे का? ही गुंडगिरी आणि ही दडपशाही या तालुक्यात जर काढायची असेल तर त्याकरता एकमेव बाप्पांनाच पाहिजे. बाप्पांची पिपाणी उर्फ तुतारी आपण सर्वांनी चालवलीच पाहिजे. खऱ्या अर्थानं स्वर्गीय दिगंबर दादा असतील, भाजपाचे आमदार बाळाभाऊ असतील, रुपाली कदाई असतील, फार बी एस गाडेगा पटला असं म्हणून मी आम्ही इतिहास पाहतोय. फार रघुनाथदादा सातकर असतील, आता तर मला वाटतं सभापती आता त्यांच्या भाषणात सांगतील माळगिनीच्या काळामध्ये सांभाळले, पण मला वाटत नाही आमच्या गावातला वाडीतला रस्ता दळवी साहेबांनी त्या काळात केलेला आहे. आम्ही कधीही सांगायचं भाजपाने किंवा शत्रुघ्न शामराव या ठिकाणी बसलेला आहे की तुमच्या काळामध्ये जेवढ्या पंचवीस वर्षात तुम्ही जेवढा विकास केलाय, आम्ही पक्षीय म्हणून कधी तुम्हाला विरोध केलाय का? जाहीर सांगावा, हे अण्णा आले तिथं म्हणून नाही, पण या तालुक्यामध्ये जे आता चालले नाहीये. काल आमची ग्रामपंचायत झाली, पैलवान सचिन भाऊ घोटपिले जिल्हा अध्यक्ष, झेडपी मेंबर नितीन भाऊ मराठे, आपण सर्वपक्षीय म्हणून लढायचं म्हणून आपण खासदारकीला लढलो. त्या काळामध्ये नेमक्या अण्णा त्या ठिकाणी ग्रामपंचायती लागल्या होत्या आणि अण्णांच्याच कारखान्यावर फक्त आमदार मोदी नव्हते, संपूर्ण जण होते. हा सगळा करतो तो तसा काय करतो, आता पप्पू कडू या ठिकाणी बसलेला आहे. मग जर तुला देवीदास कडूला शिवाय द्यायचा आहे, देवीदास कडू असा आहे, देवीदास कडू तसा आहे, तू आता काय घेतला त्याला? मग हा शहाणपणा तुम्हाला लोकांना करायचा आहे ना. आमच्यासारख्या ग्रामीण भागातून आमच्या कार्यकर्त्याला टोचू नका. आमचे बाप्पांना आमच्यासाठी समर्थ आहे. अण्णा नसेल तर अण्णांचे भाचे, पुतणे आहेत, भाचे आहेत, आम्ही शंभर टक्के सांगू शकतो. पण तुम्ही बोलताना एकेरी बोलू नका. अबोदादा असता तर त्याला जोड्याने मारला असता, तुला जोड्याने मारला असता माझे वडील असते तर. हे चुकीचं तू काय बोलतो?
तुझी पात्रता नसताना आम्ही अण्णा तुला पहिला आमदार केलाय, मग तुम्हाला सभापती केला. काय दुखलं? बापू अण्णा का गेलो होतो भल्या रात्रीला, आता नऊ वाजता आठ वाजता तुम्हाला शिवाजीनगरला मी गेले गेले अरे काय भानगडे आले संजय म्हणून आम्ही सर्वजण होतो. अण्णा असं असं आहे बा, हा अरे अरे ये हा हा ये छाया, अरे नंदूला पेडा. अण्णांनी कॉन्टॅक्ट केला. हा काय रमेश कालेकर त्याला साक्षीदार आहे. बापना साहेबांना गेलो, ते म्हणले मी सांगतो कोण म्हणजे तू यांचा बाप झाला का हे तुझे बाप हे शिकलं पाहिजे. मी सांगतो आमदार सुद्धा माझ्यापेक्षा दोन चार महिने नक्की कमी असेल, पण आमच्यासारख्या बोला आम्ही सुद्धा तुझे वडील आहेत ना. थोडक्यात बोलताना भाषा किती एकेरीमध्ये बोलतात. मला सांगा उमेदवार कसा असावा. माझा पुतण्या मी अण्णांकडे घेऊन गेलो उपसरपंच, तर मी ज्या कामासाठी आम्ही गेलो ते काम ठेवलं, अण्णांनी त्याला जोडे मारली. अरे तू इंजिनियर आहे, काम धंदा कर, हे कर ते कर. आजही त्यांच्या भाषणात ते सांगतील. अरे अर्थानं अण्णांनी <clears throat> तालुक्यामध्ये जो आता जे विजन दिलेलं आहे शिक्षणाचा आसन, उदाहरणार्थ माझा पुतण्या सुद्धा एक गेले सात ते आठ वर्ष झाले अण्णा युपीएससी बीएमपीचा अभ्यास करतोय. त्यांनी मला मेसेज टाकला, उमेदवार बाप्पांना सच्चाई आहे, त्याच्या सगळ्या मित्रांना किंवा सगळ्या तालुक्यामध्ये ते विजन झालेले. मग आता प्रत्येक जण सांगतोय कुठं अलिबागला गेले, कुठं देवदर्शन केलं, हे शंभर टक्के बाप्पांना करणार नाहीत का? मग कुठली दिशा आणि अशा लोकांना देऊन तुम्ही अपेक्षा त्यांच्याकडनं ठेवताय. आमच्या सारख्यांना तुम्ही फंड दिला आमच्या मंदिरात, तुकाराम मामा फंड दिला इथं, आम्ही कार्यकर्ते लावलेत. आणि मागाय गेला का तिथं माझं नाव घेतो मला वाकडे तिकडे बोलतो. अरे काय काय तू काय काठ्या काय घातलं काय कुणाला बोलायचा, शिव्यागाळ करायचा. आमच्याला एकेरी बोलतोय, काल माझ्या वडिलांचं मला चार महिने झाले नाहीत आणि तुम्ही बोलताय, आम्हाला वाटत नाही का आमची खंत. तू कोण कालचा दीड दमडीचा, दीड वर्षापूर्वी तो आमच्या पक्षात आला, आम्ही हा पक्ष वाढवला. हा पक्ष माझ्या बापाचा आहे, हा त्याच्या बापाचा नाही, हे मी जाहीर सांगतो.